अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील Udgir तालुक्यातून मराठा आरक्षणासाठी मुंबई या ठिकाणी हजारो गाड्या आणि लाखो कार्यकर्ते या ठिकाणातून निघत आहेत आणि आतापर्यंत कमीत कमी 200-250 गाड्या निघालेल्या आहेत, अजून संध्याकाळपर्यंत निघणार आहेत. ह्या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. ह्या सरकारने जर आम्हाला मराठा समाजाचं आरक्षण जर कुठं अडवत असेल तर आम्ही या सरकारला कुठंही फिरू देणार नाही. मनोजदादा जरांगे पाटील आज 2 वर्षापासून झालं संघर्ष करत आहेत. आमचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांनी 2001 पासून आरक्षणाचा मुद्दा मांडलेला आहे. तर आमचे मराठा समाजाचे सर्व बांधव या ठिकाणी मुंबई येथे जागरण गोंधळाचा सुद्धा कार्यक्रम करणार आहेत आणि मुख्यमंत्र्याचा पाळणासुद्धा घालणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी जर आरक्षण नाही दिलं तर ह्या मुख्यमंत्र्याचा बाजासुद्धा वाजवण्याची तयारी ह्या मराठा समाजानं ठरवलेली आहे. सर्व मराठा पुढारी आहेत, त्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल सामील व्हावं, नाही अन्यथा येणाऱ्या काळामध्ये मराठा पुढाऱ्यांना Udgir तालुक्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, हे छावाचा इशारा आहे. अखिल भारतीय छावा एक संघटना, आक्रमक संघटना समजली जाते आणि त्यातून आम्ही घडलेलो आहोत. आमचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील म्हणायचे, येईल त्याला घेऊन चला, नाही त्याला तुडवून चला, अशी आमची आरक्षणाची मागणी आहे. तर मराठा समाजाबद्दल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी निर्णय घ्यावा आणि 2 दिवसात 29 तारखेपर्यंत आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं.